जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम, जय श्रीराम. नीम का पत्ता कड़वा है, बांग्लादेश कड़वा है. नीम का पत्ता कड़वा है, बांग्लादेश कड़वा है. जय श्रीराम, जय श्रीराम.
हिंदू धर्म या रॅलीत आक्रोश रॅलीमध्ये सामील व्हा. हे आक्रोश रॅली या तहसील कार्यालयावर जात आहे. बांगलादेशमध्ये होणाऱ्या सर्व आपल्या हिंदू बांधवांवर होणाऱ्या अत्याचाराच्या विरोधात ही आक्रोश रॅली निघालेली आहे. सर्वांनी या आक्रोश रॅलीमध्ये सामील व्हा. आक्रोश रॅली आपल्या माता भगिनींची इज्जत आबरू काढत आहे, तरी त्यांच्या विरोधात ही आक्रोश रॅली निघत आहे. कुठेतरी आपल्या शासनाने त्यांच्यावर दबाव तयार करून कुठेतरी त्यांच्यावर होणारा अत्याचार थांबवला पाहिजे. ही आक्रोश रॅली आपण त्यासाठी काढलेली आहे.
देशमध्ये होत असलेल्या हिंदूवर हिंदूवर सुरू असलेल्या अत्याचाराविरुद्ध हा जाहीर निषेधार्थ मोर्चा निघाला आहे. सर्व हिंदू बांधवांना नम्र विनंती आहे की सर्वांनी आपण या धर्म कार्यामध्ये सोबत राहावे, आमच्या सोबत यावे, सर्वांनी एकजूट यावे, सर्वांनी सोबत चालावे. येणाऱ्या काळामध्ये जसं बांगलादेशवर अत्याचार होत आहे तसं आपल्यावर होऊ नये म्हणून सर्वांनी एकजुटीने येणं आवश्यक आहे. लक्षात असू द्या हिंदू बांधवांनो, आपण सर्वांना आता जागे होण्याची वेळ आली आहे. आता सर्वांना एकजूट यायचं आहे. आपण बघत आहे बांगलादेशमध्ये आपला हिंदू समाज अल्पसंख्याक आहे, तर आज आपल्या या हिंदू समाजावर, आपल्या सनातन धर्मावर किती आघात होत आहे, किती अत्याचार होत आहे. तरुण आमच्या बहिणीवर, हिंदू मुलां हिंदू मुलांवर, हिंदू युवकांवर आणि मुलींवर सुद्धा अत्याचार होत आहे. या अत्याचाराविरुद्ध आज नरखेड येथे सकल हिंदू समाजातर्फे जाहीर निषेधार्थ मोर्चा काढण्यात येत आहे. माझी या हिंदू सकल समाजावर समाजामार्फत भारत सरकारला सुद्धा विनंती आहे की आपण याची दखल घ्यावी आणि बांगलादेशमध्ये आपलं सैन्य पाठवून आपल्या हिंदू बांधवांना बांधवांना वाचवण्याचं काम करावं. आता जर हिंदू समाज जागा झाला तर हिंदू समाज जागा झाला तर तो स्वतः हिंदू समाज एकत्र येऊन बांगलादेशवर धावा बोलेल. आता अशी वेळ आली आहे, सर्वांनी एकजुटीने येण्याची वेळ आली आहे. सर्वांना माझा जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय. सर्वांना आवाहन करण्यात येत आहे की सर्वांनी हिंदू जागृत रॅलीमध्ये येण्याचे सगळ्यांनी सहभागी व्हावे. सर्व आपल्या सर्व बांधवांवर बांगलादेशमध्ये होत असलेल्या अत्याचाराच्या विरुद्धात हा जनाक्रोश मोर्चा काढण्यात येत आहे. तरी नरखेडकर सर्व जनतेला, सर्व धर्मपंथाच्या जनतेला आवाहन आहे की त्यांनी सर्वांनी या हिंदू जागृत रॅलीमध्ये येण्याची कृपा करावी. हर हर
महादेव.
कृपया सर्वांनी पाच पाचच्या लाईन मध्ये या. प्रत्येकाने पाच पाचच्या लाईन मध्ये या, म्हणजे एक सारखा लांब अशी रांग येईल. बोलो भारत माता की भारत माता की वंदे वंदे
जय, जय, मातरम, मातरम. बटन घेतो, अरे जोरदार आवाज द्या. बटन घेतो, एक रहेंगे तो
सेफ रहेंगे.
आजूबाजूला लोक पाहत आहे, आजूबाजूनी जे लोक पाहत आहे, हिंदू लोक जे रॅलीमध्ये येण्यास इच्छुक आहे, बसलेले आहे, त्या सर्वांनी जाहीर आव्हानासोबत या हिंदू जन आक्रोश मोर्चा चालावं. तहसील कार्यालयाला आपल्याला निवेदन द्यायचं आहे. बोला भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. बटेंगे तो बटेंगे तो एक रहेंगे तो एक रहेंगे तो धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की जय, भारत माता की जय.
बटेंगे, सेफ रहेंगे, सेफ रहेंगे. बांगलादेश
बांगलादेश सरकारचा निषेध असो,
निषेध असो, निषेध असो.
मुर्दाबाद, मुर्दाबाद,
बांगलादेश सरकार मुर्दाबाद,
अरे मुर्दाबाद, मुर्दाबाद.
बांगलादेश सरकार मुर्दाबाद,
हिंदूवर होणारा
बांगलादेश सरकार मुर्दाबाद, बांगलादेश सरकार,
बांगलादेश सरकार, बांगलादेश सरकार, युनिस सरकार, युनिस सरकार, बांगलादेश सरकार. हिंदू एकता, हिंदू एकता,
मुर्दाबाद.
हिंदू आक्रोश रॅलीचा, हिंदू आक्रोश रॅलीचा
जय असो, जय असो.
बांगलादेश सरकार
मुर्दाबाद. बांगलादेशमध्ये होणाऱ्या हिंदूंवर अत्याचाराचा निषेध असो. जय श्रीराम, जय श्रीराम, भारत माता की.
भारत माता की
छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की जय. श्रीराम. युनुस सरकार यांचा
निषेध असो. धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की
जय जय श्रीराम,
जय जय श्रीराम.
आपण पाहता की बांगलादेशच्या हिंदू विरोधी अत्याचाराच्या विरोधात नरखेडमध्ये हा
संघटित हिंदू समर्थ भारत, संघटित हिंदू समर्थ भारत.
आपल्या या संदर्भात काही प्रतिक्रिया देऊ शकता का आपण?
हा बांगलादेशमध्ये जे हिंदूवर अत्याचार होत आहे त्यासाठी संपूर्ण हिंदू समाज भारतातला एकवटलेला आहे, त्याचं हे प्रतीक आहे.
संघटित हिंदू समर्थ भारत.
इजा.